नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे मार्केट अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच्या वेळी आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक 22 जुलै 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. त्यापूर्वी तुम्ही चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईबला प्रेस करा. लातूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4272 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4441 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4380 रुपये. लातूर मुरुड येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4300 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4451 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4400 रुपये. अकोला येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4475 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4300 रुपये. यवतमाळ येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4100 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4380 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4240 रुपये. आवरी येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 3500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4400 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4250 रुपये. हिंगणघाट येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 2600 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 5700 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4495 रुपये. बीड येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4550 रुपये, जास्तीत जास्त पण 4550 रुपये आणि सर्वसाधारण पण 4550 रुपये. वाशिम येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4220 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4370 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4250 रुपये. वाशिम अनसिंग येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4150 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4450 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4300 रुपये. वर्धा येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4040 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4300 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4150 रुपये. भोकर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4200 रुपये, जास्तीत जास्त पण 4200 रुपये आणि सर्वसाधारण पण 4200 रुपये. हिंगोली खानेगाव नाका येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4240 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4350 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4295 रुपये. जिंतूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4300 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4350 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4311 रुपये. मलकापूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 3900 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4390 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4335 रुपये. वणी येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4370 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4370 रुपये आणि सर्वसाधारण पण 4370 रुपये. सावनेर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4240 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4290 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4270 रुपये. जामखेड येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4300 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4150 रुपये. गेवराई येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4300 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4250 रुपये. परतूर येथे पिळवटी सोयाबीनला कमीत कमी बाजारभाव 4300 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4411 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4350 रुपये.
गंगाखेड येथे प्लेटी soyabean ला कमीत कमी बाजारभाव 4500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4600 रुपये आणि सर्वसाधारण पण 4500 रुपये. चांदूर बाजार येथे प्लेटी soyabean ला कमीत कमी बाजारभाव 4000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4300 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4200 रुपये. देऊळगाव राजा येथे प्लेटी soyabean ला कमीत कमी बाजारभाव 4354 रुपये, जास्तीत जास्त पण 4354 रुपये आणि सर्वसाधारण पण 4354 रुपये. लोणार येथे प्लेटी soyabean ला कमीत कमी बाजारभाव 4200 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4421 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4310 रुपये. नांदगाव येथे प्लेटी soyabean ला कमीत कमी बाजारभाव 4270 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 4390 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 4300 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील soyabean चे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अपडेट व्हिडिओमध्ये.